नमस्कार, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज आपण एल्बो बाहीची कटिंग बघणार आहोत. तर कोपरापर्यंत बाहीची कटिंग बघणार आहोत डायरेक्ट कपड्यावर. तर बाही लांबी आहे 12 इंच आणि बाहीची घडी घ्यायचं आहे म्हणजे रुंदी 9.25 इंच घ्यायचं आहे. या साईडला घ्यायचं आहे दंडघेर, इथं दंडघेर टाकून घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 5.5 इंचावर बाहीची फिटिंग येणार आहे आणि 2 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर पूर्ण दंडघेर आपल्याला घ्यायचा आहे 7.5 इंच. इथं काय करायचं आहे, 3 इंच कमी करून घ्यायचं आहे खालच्या साईडनी. एल्बोपर्यंतची बाही आहे ही, बाहीची लांबी आहे 12 इंच. तर वरच्या साईडला घ्यायचं आहे आपल्याला इथं 1.5 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. तर वरी काय करायचं आहे, तर 1.5 इंचावर आपल्याला एक मार्क करून घ्यायचा आहे आणि बाहीला मागच्या बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे. अगोदर मागच्या साईडचा द्यायचा आहे, पुन्हा समोरच्या बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही बाहीचे मापं टाकायचे आहेत. बाही कटिंगचे भरपूर व्हिडिओ झाले आहेत, तर तुम्हाला समजलंच असेल की बाही कशा पद्धतीने कट करायचं. तर 11 इंचाच्या बाहीचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, 10.5 इंचाच्या बाहीचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला मापं टाकून बाही कट करून घ्यायचं आहे. खालच्या साईडचा आकार कट करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी तुम्हाला अनेक वेळेस मापं सांगणार आहे. तर बाही लांबी आहे 12 इंच, बाहीची घडी आहे 9.25 इंच म्हणजे रुंदी आणि दंडघेर घ्यायचा आहे 7.5 इंच. तर अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. बाही कटिंगचा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.